रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आम्हाला पाणीच्या पाणी बी नाही, समजायला घर दाराला ते आम्हाला घर पण नाही. हा खरंच घर सुधीक नाही हो आम्हाला नाही, ते आमची छपर आहे ती. आणि पाणी पण नाही आम्हाला. हांडा घेऊन आली हो का, लेकरं बाळा हाय अशी ती मोकळी बिन पाण्याची.
नमस्कार, रोखठोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहूया पाण्यासाठी महिलांचा संघर्ष हा याचा स्पेशल रिपोर्ट. लोकप्रतिनिधी निवडणूक आल्या की आश्वासन देऊन मोकळे होतात ना, पाण्यासाठी कायमस्वरूपी सोय केली जात नाही, तर टँकर सुद्धा सुरू करीत नाहीत. उन्हाळा म्हटले की पाणी टंचाई परिस्थिती सुरू झाली, पण ही टंचाई दूर करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक कधी प्रयत्न करीत नाहीत. उलट निवडणुका आल्या की पाण्याच्या प्रश्नावर गोरगरीब जनतेला आश्वासन देऊन निवडणुका जिंकायच्या आणि निवडून आलेले सत्ताधाऱ्यांनी पुन्हा विरोधकांकडे बोट दाखवत निवडणुकीत पुन्हा जनतेला आव्हान करीत लोकांची मने जिंकून निवडणुका जिंकायच्या, असा प्रकार दरवर्षी पुढाऱ्यांनी बाता मारून निवडणुका लढविल्या, परंतु आजपर्यंत पाण्यासाठी कोणतीही उपाययोजना केली नाही. त्यामुळे जनतेने हंगामी पुढाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. तर रोखठोक न्यूजने घेतलेला स्पेशल रिपोर्ट पाहूया.
पाठवा. काय करा, ऐका की सुलभ.
सांगायचं नाही, आम्ही कामधंदा सोडून भटकत राहायचं म्हणलं तर आम्ही पोटाची परत कधी करणार? आम्हाला काही सांगायचं नाही, आम्हाला फक्त पाण्याची सोय करा. आम्हाला पाणीच येत नाही, महिना झाला आमच्याकडे पाणी नाही, कसलंच नाही,
इकडे
पाणी नाही. आम्ही काय करणार नंतर? कामधंदा सोडून तर आम्ही पाण्याच्या मागे भटकत राहिलो तर
मजुरी करणाऱ्या महिलांना जर पाण्यासाठी करायचं म्हणलं तर
पाणी पाहिजे ते पाहिजे, पण आमच्या गावाला बाथरूम देखील नाही एक देखील. असं सडकनी काय हिंडते का नाही ग्रामपंचायतवाले की यांना घाण बिन दिसती का नाही दिसती. चार
आम्हाला पाणीच्या पाणी बी नाही, समजायला घर दाराला ते आम्हाला घर पण नाही. हा खरंच घर सुधीक नाही हो आम्हाला नाही, ते आमची छपर आहे ती. आणि पाणी पण नाही आम्हाला. हांडा घेऊन आली हो का, लेकरं बाळा हाय अशी ती मोकळी बिन पाण्याची.
आम्हाला रानात गेल्याशिवाय कष्ट केल्याशिवाय खाया नाही. शेतकरी 200 रुपये हाजरी देतात, रुपयावर देत नाहीत. आम्ही काय करायचं तुम्ही सांगा.
झाल्यापासून आम्हाला पाणी सगट नाही आणि बघत सगट नाही. आम्हाला केवढ्याच येतच नाही, माणूस मेला तरी येत नाही ते.
गावात येत
नाही येत गावात. तशी वस्तीवर चर्चा केली तर मग तुला वायरी धरा पाणी पडल म्हणतंय.
सरपंचाचा वडील.
आम्हाला आम्हाला टॉयलेट मंजूर होऊन आलेत, पण हिथं ही करत नाही ती, दखल घेत नाही ती टॉयलेटची.
वार 2 महिने झालं गावाला आम्ही म्हणजे सरपंचाला सांगतोय की बाबा आम्हाला पाण्याची सोय पाहिजे, पाणी द्यावं, पण सरपंच काय दखल घेण्यात. तरी आम्हाला आमची एक विनंती आहे सरपंचांना की आम्हाला टँकरची सोय करावी आणि पाण्याची सोय करून प्रत्येक महिलेची आज अडचण आहे, म्हणजे गडी माणूस कामाला जातोय पण महिलेची अपघात होते पाण्यासाठी ना, त्यावेळी पाण्याची सोय करावी अशी आमची एक विनंती आहे.